तत्कालीन समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्यावर अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली असून त्यांच्या निलंबनाचे आदेश महाराष्ट्र शासनाचे सहसचिव यांच्या सहीनिशी तेवीस सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आले. त्यांच्यावरती टेंडर न काढता भोजन ठेके मर्जीतील कंत्राटदारांना दिले यासह अन्य काही अनियमिततेमुळे सदर कारवाई करण्यात आली आहे.
तत्कालीन छत्रपती संभाजीनगर समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त जयश्री रावण सोनकवडे यांना अखेर निलंबित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाच्या वतीने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. जयश्री सोनकवडे तत्कालीन प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण छत्रपती संभाजीनगर विभाग यांनी मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्थांचे प्रस्ताव तांत्रिक अडचण दाखवून अडवून ठेवले. संत भगवान बाबा शासकीय वसतिगृहातील प्रवेशांकरिता मर्जीतील भोजन पुरवठादाराची नियुक्ती केली. बाह्य स्रोत यंत्रणेमार्फत कार्यरत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या घरातील खाजगी कामे देऊन त्यांना अपमानास्पद वागणूक दिली. अधिकारी व कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ प्रलंबित ठेवले, तसेच ते विलंबाचे अदा केले. या कारणामुळे सदर निलंबनाचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. त्याप्रमाणे त्यांच्या विरुद्ध छावणी पोलीस ठाणे छत्रपती संभाजीनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या गैरवर्तणुकीमुळे त्यांनी कर्तव्याचं पालन करण्यास कसूर करून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणावीसशे एकोणऐंशीच्या नियम तीनचा भंग केल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलाय. विविध कारणांमुळे नेहमीच चर्चेत असलेल्या समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्यावरती या सर्व कारणांमुळे निलंबनाची कारवाई करण्यात आली असून त्या आशयाचे आदेश मंगळवारी सोनकवडे यांना प्राप्त झाल्यानंतर त्यांनी त्यांचं दालन सोडलं असल्याची माहिती समाज कल्याण विभागातून मिळाली आहे. याबरोबरच समाज कल्याण कार्यालयातील गृहपाल वैशाली कलासरे यांच्यावर देखील गैरवर्तणुकीमुळे कर्तव्याचं पालन करण्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत त्यांना देखील निलंबित करण्यात आल्याचे आदेश महाराष्ट्र शासनाच्या वतीने याच तारखेत काढण्यात आले.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.